मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरातील राहिलेल्या 7 सदस्यांचा प्रवास दाखवण्यात येणार आहे आणि तो प्रवास एका स्पेशल ठिकाणी हटके स्टाईलमध्ये दाखवण्यात येणार आहे. हा प्रवास घरामध्ये दाखवला जाणार नाहीये, हा बाहेर एका भव्य ठिकाणी दाखवला जाणार आहे. कुठे दाखवला जाणार आहे सदस्यांचा प्रवास, पाहूयात या व्हिडिओमधून. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, सदस्यांची av दाखवण्यात येणार आहे आणि बिग बॉस आहेत ते बोलताना दिसत आहेत की हटके स्टाईलने तुमचा प्रवास आहे तो दाखवण्यात येणार आहे आणि त्याचं सेलिब्रेशन हे खूप भव्य असणार आहे. तर मित्रांनो, सदस्यांचा प्रवास एका मोठ्या मॉलमध्ये दाखवण्यात येणार आहे आणि मॉलमध्ये शिव ठाकरे सदस्यांसोबत करणार आहेत या क्षणांचं सेलिब्रेशन. तर मित्रांनो, खूप भव्य अशी सदस्यांची av दाखवून सेलिब्रेशन आहे ते मॉलमध्ये होणार आहे. हटके स्टाईलमध्ये सदस्य शिव ठाकरेसोबत हे सेलिब्रेशन करताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, घरातील सदस्य आणि शिव ठाकरे मॉलमध्ये अजून काय काय धमाल करतात हे पाहणं खरंच फार मजेशीर असणार आहे. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे याबद्दल आणि सदस्यांबद्दल सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.